नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी Namdev panchal तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना हा मराठी महिन्यांमधील एक पवित्र महिना मानला जातो. खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की घरात गुरुचरित्राचे पारायण करावे, पण काही कारणास्तव मला ते करता आले नाही आणि तसा योगच येत नव्हता. पण आता तसा योग आमच्या आयुष्यात श्री स्वामी कृपेने आला आहे. त्याचे संकेत तसे आम्हाला आजच मिळाले. आम्ही ज्या स्वामी मठात जातो त्या मठात दरवर्षी श्रावण मासानिमित्त एक महिना होम हवन सुरू असते. त्या होम हवनाच्या आजच्या यजमानपदी बसण्याचा मान आम्हाला मिळाला आणि त्यानिमित्ताने आम्हाला श्री गुरुचरित्राचे पूजनही करता आले. जर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा असेल तर सर्व काही शक्य.
त्याच्यावर अक्षता आणि फुल वाहायचं. सकल पूजा नमस्कार नमस्कार करायचा. अग्निदुर्गाय नमः अग्निनारायणादि नमस्करोमि. ओम श्री स्वामी समर्थाय नमः स्वाहा. ताकद करायचा. श्रीमन्मो महायसंकल्पः विश्वराज्यस्प्रभोमे यज्ञप्रमंत्रस्वहोस्तिवालाकल्पे. आपल्या तांब्यामध्ये फूल आहे, त्यातलं पाणी आपल्या आपल्या डोक्यावर सगळ्यांनी शिंपडून घ्या. अपवित्रो पवित्र वा सांगे सर्वांगतम पुंडरीकाक्ष बाह्यो बाह्य स्मृती शना. तांब्यावर हात धरून ठेवायचा. गंगा यमुना गोदावरी सरस्वते नर्मदे सिंधू कावेरी जलनाधनम पवित्र. ब्राह्मणामध्ये तांब्या ठेवायचा. तांब्याच्या चारी बाजूला कुंकवाचे दिवे लावायचे. ओम गंधार्घ्यं श्रीचन्दनं चंद्रं देवनाथे गंधार्घ्यं प्राणां गंधार्घ्यं.
फोटो काढणार का रे कोण? व्हिडिओ काढू नकोस, फोटो काढ.
इद नमः. ओम शेषपालाय इद नमः. ओम अग्ने इद नमः स्वाहा.
इथं नमः म्हणून बोलायचं.
ओम वरुणाय इद नमः.
ताकद कर तू. टाकताना इथं नमः बोल.
हे टाकायचं ना, हे पण टाकायचं ना?
हो, टाकताना इथं नमः म्हणून बोल.
ओम वरुणाय इद नमः. ओम कालाय इद नमः. ओम शेषाय इद नमः. ओम धर्मराजाय इद नमः. ओम चित्रगुप्ताय इद नमः. ओम रुद्राय इद नमः. ओम विष्णवे इद नमः. ओम ब्रह्माय इद नमः.
ओम वास्तुपतय ललाष्टतु
हा, कपाळाला हे बघा, डावा इथे
ललाष्टतु नंतर असं बाह्य ललाष्टतु
खांद्याला क्रॉस. हा हा.
बाहुत्तमे हृदयात नाभकृताः उद्वकेशी मृ.